बहुश्रापिता कष्टला अंबऋषी, तयाचे स्वये श्री हरी जन्म सोशी. दिल्हा क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. आपल्या वागण्यात बदल करून, क्रिया पालटवून आपले वागणे मनापासून बदलल्यानंतर परमेश्वराची भक्ती आणि आपली कर्तव्य कर्मे अधिक चांगल्या प्रकारे होतात, असे या आधीच्या श्लोकात समर्थ सांगतात. या श्लोकात खऱ्या भक्ताच्या मदतीसाठी, त्याच्या रक्षणासाठी भगवंत कशी धाव घेतो हे सांगतात. भक्ताच्या रक्षणाकरता भगवंत धावून येतो हे आपण प्रल्हाद, ध्रुवबाळ, द्रौपदी अशा काही उदाहरणांवरून यापूर्वी पाहिले आहेच. आता समर्थांनी या श्लोकात अंबरीश राजा व उपमन्यू यांचा उल्लेख केला आहे. आज तुला या दोघांच्या गोष्टी सांगते, ऐक. अंबरीश नावाचा राजा अतिशय शूर, पराक्रमी होता. तसेच तो धार्मिकही होता. हजारो राजांचा अगदी सहज पराभव या अंबरीशाने केला होता. याने बरेच वर्ष राज्य चालवले, तेही अत्यंत व्यवस्थित. याच्या काळात राज्यातील लोक सुखी समाधानी होते. राजा अंबरीश एकादशीचे व्रत करीत असे. द्वादशीला या व्रताचे पारणे म्हणजे समाप्तीही तो करत असे. गोष्ट पुढे सांगण्याआधी हे एकादशी द्वादशी काय आहे ते सांगते. इंग्रजी कॅलेंडरप्रमाणेच आपले मराठी महिन्यांचे कॅलेंडर असते. इंग्रजी कॅलेंडरमध्ये 1 ते 30 किंवा 31 आणि फेब्रुवारी महिन्यात 28 किंवा 29 दिवस येतात. तसेच मराठी महिनेही 12 आहेत. जसं दर 4 वर्षानंतर लीप इयर म्हणून फेब्रुवारीत 29 दिवस येतात, तसेच मराठी महिन्यात दर 3 वर्षानंतर एक महिना अधिक येतो, जास्त येतो. इंग्रजीप्रमाणेच मराठी महिन्यांचे जे दिवस असतात त्यांना तिथी म्हणतात. पौर्णिमेला 15 दिवस पूर्ण होतात, तर अमावस्येला पुढचे 15 दिवस म्हणजे त्या त्या महिन्याचे 30 दिवस पूर्ण होतात. या तिथी 15च आहेत, पण महिन्याचे 2 भाग पडतात. त्यांना पक्ष किंवा पहिला व दुसरा पंधरवडा म्हणतात. यातील पहिला दिवस म्हणजे प्रतिपदा. असंच पुढे मोजत गेलीस की 11वी तिथी म्हणजे एकादशी असते. गुढीपाडव्याच्या दिवशी आजी नवीन पंचांगाची पूजा करते. कधीतरी गंमत म्हणून हे पंचांग उघडून बघ आणि वार, तिथी, नक्षत्र नुसती वाचून काढ, मजा वाटेल बघ तुला. एकदा महासंतापी म्हणून प्रसिद्ध असणारे दुर्वास ऋषी अतिथी म्हणून, पाहुणे म्हणून अंबरीशाकडे आले. द्वादशीला अगदी भल्या पहाटेच स्नान संध्येसाठी नदीवर गेले. त्यांचे स्नान लांबले आणि सूर्योदय झाला तरीही ऋषी परत आले नाही. सूर्योदयालाच व्रताचे पारणे करण्याचा अंबरीशाचा नेम चुकणार असे वाटू लागले.
पाहुण्यांच्या आधी जेवण भोजन करता येईना आणि व्रताचे पारणेही करता येईना. अंबरीश राजाला काय करावे सुचेना. तो धर्म संकटात सापडला. आता बघ, मागे मी तुला धर्म या शब्दाचा अर्थ सांगितला होता, आठवतोय का? हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी, शीख यांना आपण धर्म म्हणतो. खरे तर ते पंथ आहे. धर्म म्हणजे आपले आपले कर्तव्य व कर्तव्याचे पालन. तुम्ही विद्यार्थी आहात ना, तुमचा धर्म विद्या संपादन करणे, अभ्यास करणे. आईबाबांचा धर्म उत्तम प्रकारे नोकरी व्यवसाय करून तुम्हा सगळ्यांचे पालन पोषण नीट करणे व घरी आलेल्या सर्वांचे मनापासून आगत स्वागत करणे. अगदी तसंच या अंबरीश राजाचा धर्म कोणता, तर त्याने ठरवलेले व्रत नीट यथासांग पार पाडणे आणि अतिथीचा पाहुणचार नीट करणे. मघाशी मी तुला मराठी महिने व तिथी सांगितल्या. जो ही तिथी बघून येत नाही, म्हणजे अचानक न सांगता येतो, तो अतिथी. आता हे अतिथी म्हणून आलेल्या दुर्वास ऋषींच्या आधी भोजन कसे करणार, अशा द्विधा मनस्थितीत अंबरीश राजा पडला. शेवटी त्याने श्री विष्णूंच्या अभिषेकाचे तीर्थ घेऊन व्रताचे पारणे केले, पण भोजन मात्र केले नाही. तेवढ्यात दुर्वास ऋषी आले आणि पारणे केलेले समजताच संतापून तुला काही पशु योनीत तर काही मनुष्य योनीत असे 10 जन्म घ्यावे लागतील असा राजाला त्यांनी शाप दिला. परंतु भगवान विष्णूंनी हा शाप स्वतःवर घेतला आणि आपला भक्त अंबरीशाचे संरक्षण केले. राजा अंबरीशाची अजून एक गोष्ट तुला परत कधीतरी सांगेन, आठवण कर मला. यानंतर समर्थ उपमन्यूचा संदर्भ देत त्याची गोष्ट आहे. उपमन्यू हे वसिष्ठ कुलात जन्माला आलेले ऋषी होते. अगदी लहान असताना हा उपमन्यू आपल्या मामाबरोबर एका यज्ञाच्या ठिकाणी गेला होता. तिथे त्याला गाईचे दूध प्यायला मिळाले. घरी गरिबी असल्याने यापूर्वी त्याने कधी दूध पाहिलेही नव्हते. घरी परत आल्यावर आईकडे त्याने दुधाकरता हट्ट धरला, पण अतिशय गरिबीमुळे आपल्या मुलाला दूध देणे त्याच्या आईला अशक्य होते. पण उपमन्यूने फारच हट्ट केल्यावर आईने कसलेसे पीठ पाण्यात कालवून तेच दूध म्हणून त्याला दिले. परंतु एक घोट घेताच त्याला हे खरे दूध नसल्याचे समजलं. त्याने हे दूध पिण्यास नकार दिला. आईने बरेच समजावले, पण उपमन्यू समजून घेतच नव्हता. शेवटी वैतागून आई म्हणाली, तुला दूध हवेच असेल तर जा देवाकडेच, तो सर्वसमर्थ आहे, तो तुझी इच्छा जरूर पूर्ण करेल. हे ऐकताच आईला नमस्कार करून उपमन्यू देवाच्या शोधार्थ घराबाहेर पडला. दूर अरण्यात जाऊन उपमन्यूने शंकरांची उग्र तपश्चर्या सुरू केली. मनापासून केलेल्या प्रार्थनेने शंकर प्रसन्न झाले. त्यांनी तपाचे फळ म्हणून उपमन्यूला फक्त तेवढ्यापुरते दूध दिले नाही, तर क्षीरसागर म्हणजे दुधाचा समुद्रच वरदान म्हणून दिला. याच उपमन्यूने श्रीकृष्णाला शिवसहस्रनाम सांगितले असा उल्लेख महाभारतात केलेला आहे.
म्हणूनच समर्थ सांगतात, परमेश्वराची उपासना पूजा मनापासून करा. परमेश्वर कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या मदतीला धावून येतोच. जय जय रघुवीर समर्थ.